Fadnavisांच्या कार्यालयाच्या तोडफोडीचा प्रयत्न झालेला आहे. मंत्रालयातलं उपमुख्यमंत्री Fadnavisांचं हे कार्यालय ज्याच्या तोडफोडीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अज्ञात महिलेकडून हे कृत्य झाल्याची माहिती समोर येते. अर्थात Mantralaya जिथून राज्याचा कारभार हाकला जातो त्या मंत्रालयात सुरक्षेसंदर्भात अशी चूक कशी झाली आहे हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. तर Fadnavisांच्या कार्यालयाचा तोडफोडीचा प्रयत्न झालेला आहे. मंत्रालयातल्या त्यांच्या कार्यालयाच्या तोडफोडीचा प्रयत्न करण्यात आलेला आहे अशी माहिती समोर येते. एका अज्ञात महिलेनं हा प्रकार केल्याचं, हे कृत्य केल्याचं समोर येत आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची बाब ती म्हणजे अशा प्रकारे मंत्रालयाच्या सुरक्षेत मोठी चूक कशी होऊ शकते हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. मुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis, गृहमंत्री आहेत Devendra Fadnavis, त्यांच्या मंत्रालयातील कार्यालयाच्या तोडफोडीचा प्रयत्न झाल्याची बाब समोर येते. अधिक माहिती जाणून घेऊया आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडनं. कृष्णात, हा सगळा प्रकार नेमका कधीचा, काय अपडेट?
या संदर्भात अद्याप माहिती घेणं सुरू आहे, कारण ज्या प्रकारे एक महिला येऊन तिनं तोडफोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबरोबर तिचा शोध घेतला जातोय, कारण पास न काढता ती सचिव गेटमधून ती आतमध्ये मंत्रालयामध्ये प्रवेश केला होता आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यालयामध्ये शिरण्याचा प्रयत्न केला होता. तिथं त्या ठिकाणी तिनं Devendra Fadnavis यांची जी नेमप्लेट आहे ती देखील काढून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिला अडवण्यात आलं, परंतु अद्याप देखील तिचा शोध जो आहे तो आता पोलीस घेताना दिसत आहेत.
नक्कीच ही अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे. Fadnavisांच्या मंत्रालयातील कार्यालयात तोडफोडीचा प्रयत्न झालेला आहे. तर मंत्रालयातील कार्यालयात हा सगळा प्रकार एका अज्ञात महिलेकडून झालेला आहे. या सगळ्या प्रकरणी सध्या आता माहिती अधिक घेतली जाते. तूर्तास धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स तुमच्याकडून घेऊच.
Zee 24 Taas.